नमस्कार मित्रमंडळी, आज आम्ही निघालो आहोत तिवऱ्याला, राजापूर तिवरे गावाला, आमच्या मंदिरात पाया पडायला. सो घरातले सगळे आहेत, इथे गाडी घ्यायला आलो आहे. क्रिशू आहे इथे माझ्याबरोबर, तर गाडी घेऊन पुढे जाऊया. बाकीचे सगळे पुढे थांबले आहेत. तर सगळे येऊन बसलेले आहेत गाडीमध्ये, सगळ्यांना पिकअप केलं आहे.
चालू का?
तर आजचा दौरा तिवऱ्यात, गावच्या मंदिरात आमच्या, बरोबर? गावचं मंदिर कुलदेवतीला, कुलदेवीला.
हो हो.
चला तर मग आपण आता पोचलो राजापूर डेपोला आणि राजापूर डेपो समोर जो फ्लायओव्हर वरती चढतो त्या फ्लायओव्हरला घेऊन वरती निघायचं आहे टुवर्ड्स मुंबई. रस्त्याच्या मधोमध बघा मस्त झाडं, फुलं फुलं आली आहेत बघा, झाडं लावली तिथे, पिंक आणि येल्लो, मस्त आली फुलं. सो इथे आपल्याला आला आहे ओणी फाटा.
तू काय बोल?
सो आता ओणीतून पुढे आलो आहे, परत हा फ्लायओव्हर घ्यायचा नाही आहे, खालूनच घेतला. वेगळं नाही बघा चाका बघायला इकडे ना बाबा, राईट? होय, हां, पाचळला जायचा जो रस्ता दाखवलाय
पाच. हा बस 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 बस.
इकडून राईट.
हा
बघा इकडे हे मोठा क्रॉसिंगचं ठेवलं आहे आणि इथे बोर्ड मारलेला आहे.
हे बघ, इथे Kolhapur seven ninety seven kilometre आहे कोल्हापूर.
हो, इथे हे हॉटेल आहे ना, या हॉटेलच्या बाजूने हा जो रस्ता जातो त्यातून इथे आतमध्ये आपल्याला जायचं आहे तिवरे
शंभर.
हा
ओझरच्या साईडने. आणि हा राजापुरातील रिसोर्ट शर्लिन मोंटा, इकडे आहे रिसोर्ट खालती.
हे बघ रिसॉर्ट आहे बघ, दाखवलं मी. जा पाठीत जा. गोल्स कुठे आहेत, गोल्स कुठे आहेत?
बंद कर. मी इथे जे पोचलो आता तिवरे तरळवाडीला, इथे आमचं घर आहे. आणि आता इथून हा राईटला जो कच्चा रस्ता जातो, बंद नको करू, ह्याच्यातून आपल्याला जायचं आहे आतमध्ये मंदिराकडे.
हं.
कच्चा म्हणजे आहे, खडी टाकून ठेवली आहे आणि तो रस्ता एवढा छोटा आहे.
घना जंगल.
क्रिशू, रस्ता बघ कसा आहे, आहे ना?
हम्म.
जंगल आहे ना?
हम्म.
टायगर आहे काय?
नाही, रात्री येत.
रात्री येतो काय टायगर?
हम्म.
आणि आता गाडी इथेच पार्क करूया, कारण रस्ता खराबच होत चालला आहे. सो ह्याच्या पुढे चालत जाऊया. सो आता आम्ही इथे येऊन पोचलो आहे. सांगितल्याप्रमाणे इथे गाडी पार्क केली या ब्रिजवर, कारण पुढे रस्ता खराब आहे. इथपर्यंतसुद्धा खराब होता, पण तरी जास्त चालायला नको म्हणून इथपर्यंत आणली गाडी. आणि हे बघा, इथे पाणी वाहतं आणि ह्या झाडाला बघा, जुनं झाड आहे, किती मस्त मोठं. चला तर मग पुढे जाऊया. तर आता वाटेने पुढे चालत निघालो आहोत आम्ही. थोडंसंच अंतर आहे. निसर्गाचा आनंद घेत पुढे चालूया आता. ते बघा, ते तिकडे मंदिर दिसायला लागलंय,
आमच्या टोंगनला काय तर त्याच्यामुळे जरा विचार करूनच खाते.
आपल्याला तिथे जायचं आहे. बघा,
खै झाले खैर बघ किती ते
सगळं पूर्ण जंगलच जंगल आहे साईडला.
ह्या काचा पैसा कमवायच्या मागे काय नाही ते ह्याचा पैसा होणार.
हे बघा, लांबूनच मंदिर बघितलं की किती सुंदर वाटतं. हे जुनं जे मंदिर तसंच जपलेलं आहे. थोडीशी त्याची थोडंसं जे काम होतं, कुठे वासे वगैरे चेंज कर ते तेवढे केलेले आहेत, पण बाकी जे मंदिर आहे ते तसं तसं जपलेलं आहे. तर त्यामुळे किती सुंदर दिसतंय बघा लांबूनच. क्रिशू, कसं आहे मंदिर? चांगलं आहे. ठीक. इथे पादुका आहेत, औदुंबराचं झाड आहे मोठं, तिथून पुढे ही दीपमाला, त्याच्या बाजूला तुळशी वृंदावन आणि मागे जुनं मंदिर. हे बघा, मंदिराच्या बाजूचा परिसर पूर्ण हिरवं.
बापरे, झाड बघ किती.
इथे बघा पादुका आहेत आणि हे औदुंबराचं झाड.
पण आता चांगली
ह्याच्यात पाणी किती आहे बघ.
आणि आणि त्या बाजूला तिकडे विहीर, मोठी अशी विहीर.
दादू बाबा जातात ना. जा, पाय चप्पल नको घालू, जा जा विहीर बघून जा.
इथे एक छोटंसं मंदिर आहे, केवढी मोठी विहीर आहे बघा. ये आणि किती जवळ पाणी आहे बघा. हे पाणी नेहमी असतं इथे. हेच पाणी गावाला सुद्धा जातं तिथे. हे पंप रूम वगैरे बांधलं आहे आणि वाडीला आणि पुढे पाणी जातं. आणि इथे आता पाय धुण्याची व्यवस्था केली, आधी हे नव्हतं, तर हे चांगलं केलं आहे.
वेगळीच आहे.
हे बघा जुनं मंदिर, फक्त थोडं कलर काम किंवा थोडं त्याला जे सांभाळलं पाहिजे ते काम केलेलं आहे, बाकी तसं आहे तसं जुनं जपलेलं आहे.
इथे पाय सजकतो. जरासं पाणी काय.
हां, बेल नाही क्रिशू, कर पहिला.
हा, आणि तिथे एक एक लाव, एक लाव इथे, इथे लाव एक, सांभाळून लाव. हा लाव. हा.
एक इथे लाव.
एक देवीला ना तिथे मी दाखवते. असं जाऊन देतो.
हा, ठेव साईडला. इथे नको रे हो, साईडला ठेवून दे.
असू दे, काय नाही.
आता कुठे?
इथे ना
सगळे मम्माच्या हातात दे सगळ्या, मम्मा तुला एक एक देईल.
मग तुला देते बा, इथे ना,
तुला तूच लाव धर.
इथे लाव, तिथे ना. नाही तुला लावणार
कोणतरी माणसांचा आवाज येतो.
होय होय,
हा, इथून वर गेलो ना नुसता
इथे,
हम्म.
त्या जंगलात ना, की समोर रवळनाथ देव पटकन आहे, दहा पाच सात मिनिटं
तिथे ना.
वर
जातात.
आणि एक पाठीमागे
चढायला लागतो.
हा, चढायला लाग.
तिथे जा,
पाच मिनिटं माझ याचं चढवीत नेला मला
हां,
तुळशी जवळ लाव जा.
मला दम लागला.
एक तुळशी जवळ जा घे.
होय होय.
ये
जा
तू गेली.
तुळस बाहेर बाहेर इथे
तुळशी जवळ, तुळस बाहेर आहे जा.
हम्म, हा बघ, हा दगडाचा डोंगर आहे थोडा समोर रेल्वेतून
इथे पाय तर देते लावायला.
हा, तर त्याचं तुम्ही म्हणता ना असं असं असं
दगड काढलेला आहे.
जाऊ खाली.
चढवीत नेला, चढवीत नेला, माझा श्वास खाली गेला.
हां हां, तो धावतोय आपला नाही.
सावकाश, ते बघ तिकडे.
मी पाच मिनिटांनी घेऊन.
लाव वरती मातीत,
झाडे काय आहेत ना तिकडे.
ते आपल्या कलमात झालं एक त्याचं
मातीत. हां,
हम्म, हम्म.
असतं ना.
व्हेरी गुड. पाया पड. घे तिथे पाय धुवून घे.
अजून एक आहे.
थोडंसं पाय नाही झालं, पाय धु.
तुझू
ये इथे.
हे घे.
अरे ये ना वरती.
पूजा करतात.
दुसरा पाय. बस.
हे घे. ते लाव तिथे लावायचं होतं ना तुला.
इथे इथे मध्ये
तिथे तिथे लावायचं होतं ना, ते लावलं.
मी इथे बसतो, इथे बसतो, इथून दिसेल मला इथे.
नको, मी इकडे बसते. आजोबा इकडे या.
हां हे बघ.
इकडे मस्त हवा येईल आता.
घे हवं.
ए आजोबा.
कुठून कुठून एवढा तुळशीसारखा खडा,
हो, साखरेचा. मोठे मोठे आहेत ते, छोटे छोटे नाही.
पत्रीसारखा.
हम्म.
आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता परत घरा आमच्या घराकडे चाललो आहे. तिथे पाया पडायचे आणि नंतर मग पुढे ब्राह्मण देव आहे,
आता तो इथे घरातून मग जाता जाता
ब्राह्मण देवाकडे
रवळनाथ.
ब्राह्मण देव.
रवळनाथ. ओके, रवळनाथचं मंदिर आहे, तिथे जायचं आहे.
आणि हे कोण?
रवळनाथ.
हे महामाया देवीचं ना,
हे मामा आहे.
मम्मा.
हे महामाया देवी.
हा, महामाया देवी.
अच्छा, तर हे मंदिर जे आहे ते महामाया देवी.
चला तर मग आता इथून पुढे निघूया परत.
मी बोलते.
चला तर मग निघूया आता परत पुढच्या मंदिराकडे.
खुल्ला आहे.
सो आपण आता इथून घेतोय लेफ्ट. राईट गेलो की ओणीतला बाहेर जातो. लेफ्टमध्ये आपलं मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथे पाया पडूया आणि नंतर मग परत मागे घरी जाऊया. हे बघा इथूनच दिसायला लागतं मंदिर.
ओला
परत हे बघा हे पण जुनं मंदिर आहे, लांबूनच बघितलं की किती सुंदर वाटतं.
ओला, हे घे, हे घे पाणी, हे घे सगळं.
इथून पुढे धरण आहे एक.
आंखों में प्यार फिर कसम.
गाडी जायला रस्ता बनवलाय, इथे साईडला गाडी ठेवूया. हे बघा हे रवळनाथचं मंदिर.
आलो देवळात पण आलो.
त्रिशू तिथे
तिकडे कोण आहे?
सगळीकडे एक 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 एक.
हे बघ बाप्पा आहेत, ये.
पण इकडे उंदीर आहे ना.
नाही नाही इकडे हळू सावकाश. सरडा होता तो कृषी, उंदीर कुठला. बस.
आता एकीकडे लावू लावू
हां हो, हे मी पकडतो.
नको, हे घे मग पकड.
एक घे,
कुठे लावू?
ते बघ तिथे.
तिकडे इकडे
हां
सोड.
एकीला वेगळं काढून देते, कुठलं तरी वेगळं पकडून ना.
कुठे? इकडे.
घुसव आतमध्ये, पाया पड. इकडे पाय, आणि ते बघ तिकडे,
कुठे? तिकडे.
ते पण बाप्पा आहे. तिथून पड असं, इथून पाया पड,
कुठून?
इथूनच हात जोड, इथून हात जोड.
असं आहे आमचं हे रवळनाथचं मंदिर आणि त्याच्या आजूबाजूचा हा परिसर
जाता जाता देतो का?
आणि आतलं हे बांधकाम त्या जुन्या पद्धतीचं
जाता जाता नको, आताच दे. मग जाता जाता दे.
आणि फार छान अशा जपलेल्या देवांच्या मूर्त्या.
माझी पण आहेत मोठी. मी पण मोठी झाली आजी ना पकड.
सो इथे सुद्धा दर्शन झालेलं आहे. आता इथून परत राजापूरला घरी.
कौल लावूस काय झाले नाही, कौल लावूस आले नाही.
अजून वेळ नाही झाला.
या नाही लग्नात गुंतले.
हम्म.
इथे थोडी झाडे सुकलेली आहेत, पण पावसाळ्यामध्ये हेच मस्तपैकी एकदम हिरवळ पसरलेली असणार.
अकरा वर आहे असा वेळ एवढ्याचा अकरा वाजता गेला.
आपल्याला आता या रस्त्याने परत आपलं मागे घराकडे.
पूजा करायची होती तिकडे तरी पटकन झालं.
चला तर मग घरी. तर मग तुम्ही दोन्ही मंदिरं बघितली, कशी वाटली मंदिरं?
छान.
छान वाटली असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
छान.